नमस्कार मंडळी, चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला वनस्पतींच्या एका अशा गुप्त मिश्रणाबद्दल सांगणार आहे ज्याचे फायदे तुमचं जीवन बदलून टाकू शकतात. मित्रांनो, हे काही साधे मिश्रण नाही तर वनस्पतींचे एक ताकदवान मिश्रण असून शरीराला अनेक फायदे देणारे आहे. पण ते फायदे कोणते आहेत हे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघताना समजेल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला ताकद वाढवण्यासाठी एक खास औषध सांगणार आहे जे तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता आणि याचे कोणतेही साईड इफेक्ट होत नाहीत. मित्रांनो, जर तुमची शारीरिक शक्ती कमी असेल, अशक्तपणा असेल, पचन व्यवस्थित होत नसेल किंवा तुम्ही व्यायाम करत असाल आणि चांगले सप्लिमेंट पाहिजे असेल तर तुम्ही हे औषध घरी बनवू शकता आणि याचा फायदा घेऊ शकता. पण मित्रांनो, या औषधामुळे होणारे संपूर्ण फायदे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला बघूयात हे औषध कसे बनवायचे आणि वापरायचे आहे. मित्रांनो, हे औषध बनवण्यासाठी आपल्याला मुख्यतः तीन गोष्टी लागतील. शतावरी चूर्ण, गोखरू चूर्ण, ज्येष्ठमध चूर्ण. मित्रांनो, शतावरी, गोखरू आणि ज्येष्ठमध या अत्यंत पॉवरफुल वनस्पती असून आयुर्वेदातील अनेक औषधांमध्ये यांचा वापर सांगितलेला आहे आणि अनेक शारीरिक विकार आणि रोग बरे करण्यासाठी यांचा वापर केला जात आहे. पण मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे या औषधाचा फायदा मिळवायचा असेल तर एक चांगली दिनचर्या अंगीकारली पाहिजे. यासाठी सकाळी लवकर उठून सूर्यनमस्कार करावेत किंवा चालण्याचा व्यायाम केला पाहिजे. थोडे दिवस चहा कॉफीचे सेवन बंद करायचे, जेवण वेळेवर करायचे आणि आंबट, तेलकट, तिखट आणि जास्त मसालेदार जेवण घ्यायचे नाही. त्यानंतर तुमच्या शरीरात किती जबरदस्त परिणाम जाणवेल हे सांगता सुद्धा येणार नाही. चला आता बघूयात या औषधांचा वापर कसा करायचा आहे. मित्रांनो, आपण जे औषध बनवणार आहे ते आपण तीन प्रकारे पोटात घेऊ शकतो. प्रकार पहिला, एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचा शतावरी चूर्ण घ्यायचे, नंतर त्यासोबत अर्धा चमचा गोखरू चूर्ण घ्यायचे आणि नंतर अर्धा चमचा ज्येष्ठमध चूर्ण त्या पाण्यात टाकायचे. त्यानंतर ही तिन्ही चूर्णे पाण्यात एकत्र घेतल्यावर पाणी व्यवस्थित ढवळून ते पाणी सकाळी उपाशीपोटी किंवा रात्री झोपण्यापूर्वी प्यायचे आहे. प्रकार दुसरा, मित्रांनो, आपण दुसऱ्या प्रकारे सुद्धा हे औषध घेऊ शकतो, तो पुढील प्रमाणे. एक ग्लास गरम दूध घ्यायचे आहे, त्या दुधात एक चमचा शतावरी चूर्ण टाकायचे आहे, नंतर अर्धा चमचा गोखरू चूर्ण टाकायचे आहे आणि नंतर अर्धा चमचा ज्येष्ठमध चूर्ण टाकायचे आहे. ही सर्व चूर्णे टाकल्यानंतर त्यात एक चमचा किंवा चवीनुसार खडीसाखरेची पावडर टाकायची आहे. जर खडीसाखर टाकायची नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालेल.
नंतर हे दूध रोज रात्री झोपण्यापूर्वी प्यायचे आहे. ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे, शरीरात उष्णता वाढलेली आहे किंवा शारीरिक क्षमता वाढवायची आहे त्यांना याचा फायदा होतो. प्रकार तिसरा, आपण आणखी एका प्रकारे या औषधाचे सेवन करू शकतो. दोन चमचे तूप घेऊन त्यात एक चमचा शतावरी चूर्ण टाकायचे आहे. नंतर अर्धा चमचा गोखरू चूर्ण टाकायचे आहे आणि नंतर अर्धा चमचा ज्येष्ठमध चूर्ण टाकायचे आहे. ही सर्व चूर्णे टाकल्यानंतर त्यात एक चमचा किंवा चवीनुसार खडीसाखरेची पावडर टाकायची आहे आणि नंतर सर्व घटक व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत आणि हे मिश्रण रोज रात्री झोपण्यापूर्वी खायचे आहे. मित्रांनो, ज्या लोकांना लैंगिक समस्या आहेत किंवा आतड्यांची कार्यक्षमता वाढवायची आहे त्यांनी अशा प्रकारे या औषधाचे सेवन करावे, त्यांना खूप फायदा होतो. मित्रांनो, आता आपण बघितले की औषध कसे बनवायचे आहे. आता आपण या औषधाचे फायदे जाणून घेऊयात. टेस्टोस्टेरॉन आणि कामेच्छा वाढवणे. मित्रांनो, हे मिश्रण पुरुषांच्या लैंगिक समस्यांसाठी संजीवनी आहे असे म्हणले पाहिजे. हे मिश्रण पुरुषांमधील टेस्टोस्टेरॉनची पातळी वाढवते. हे मिश्रण खास करून लैंगिक जीवनात सुधारणा करण्यासाठी ओळखले जाते. गोखरू कामेच्छा वाढवते आणि शरीरात टेस्टोस्टेरॉनची पातळी सुधारते. शतावरीमुळे लैंगिक अवयवांचे कार्य सुधारते आणि एवढंच नाही तर याच्यामुळे स्पर्म काउंट भरपूर वाढते आणि ज्या पुरुषांना वंध्यत्वाची समस्या आहे ती समस्या जवळपास पूर्ण नाहीशी होते आणि पुरुषांचे लैंगिक आरोग्य एकदम चांगले राहायला मदत मिळते. त्यामुळे ज्यांना लैंगिक समस्या आहे त्या पुरुषांनी हे औषध नियमित घेतल्यास खूप फायदा होईल. शारीरिक क्षमता वाढवते. मित्रांनो, जे लोक जिममध्ये व्यायाम करतात आणि ज्यांना स्नायू मजबूत बनवायचे आहे किंवा थोडक्यात सांगायचे तर बॉडी बनवायची आहे त्या लोकांनी या औषधाचा वापर केला तर त्यांना इतर सप्लिमेंटची गरज पडणार नाही. मसल बिल्डिंगसाठी या औषधाचा खूप चांगला वापर होतो. फक्त एवढंच नाही तर शारीरिक क्षमता देखील या मिश्रणामुळे जलद वाढते. व्यायाम करताना तुम्हाला अधिक तग धरण्यासाठी मदत होते आणि थकवा लवकर भरून यायला सुद्धा मदत होते. जे लोक खेळाडू आहेत, मैदानी खेळ खेळतात किंवा पोलीस भरती करतात त्यांनी हे औषध नियमित घेतले तर त्यांचे स्नायू चांगले मजबूत होतात आणि त्यांचा परफॉर्मन्स सुधारतो. लघवीच्या समस्या कमी होतात. ज्या लोकांना लघवीच्या विविध समस्या आहेत, जसे की लघवी करताना जळजळ होते, प्रमेह आहे, लघवी पूर्ण साफ होत नाही, या आणि अशा अनेक समस्या या औषधाच्या सेवनाने बऱ्या होतात. पित्ताची समस्या कमी होते. मित्रांनो, या मिश्रणाचे वापर केल्याने पित्ताची समस्या एकदम बरी होते. यातील सर्वच घटक हे पित्ताला शांत करणारे आहेत. पित्तामुळे शरीराला कोणतेही त्रास होत असतील तर ते सर्व त्रास या औषधामुळे कमी होतात. शिवाय रक्तपित्त असेल तरीही शतावरीमुळे त्याचा त्रास कमी होतो. त्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी हे औषध नियमितपणे घ्यावे आणि पित्त वाढवणारे पदार्थ खाणे टाळल्यास पित्ताचा त्रास कधीच होणार नाही.
पचन संस्थेचे स्नायू चांगले राहतात. मित्रांनो, ज्यांना पचन संस्थेचे विविध आजार आहेत, जसे की घशात जळजळ होणे, घशात आंबट पाणी येणे, जी ई आर डी, पित्त होणे, पचन संस्थेच्या स्नायूची कार्यक्षमता कमी होणे, गॅसेस होणे, वात होणे, पोट साफ न होणे या आणि अशा अनेक समस्या असल्या तर या व्हिडिओमध्ये सांगितलेले औषध घेतल्याने पचन संस्थेचे स्नायू मजबूत होऊन पचनाच्या सर्व समस्या कमी होतात. हाडांचे आरोग्य चांगले राहते. मित्रांनो, ज्यांना हाडाच्या समस्या आहेत, जसे की ऑस्टिओपोरोसिस किंवा हाडे नाजूक झालेली आहेत, त्यांच्या समस्या हे औषध घेतल्याने कमी होतात. तसेच हाडे बळकट होतात आणि हाडांचे आरोग्य सुधारते. युरिक ॲसिड कमी करण्यासाठी फायदेशीर. मित्रांनो, या औषधात असलेल्या गोखरूमुळे शरीरातील युरिक ॲसिड नियंत्रणात राहायला मदत होते. तसेच शतावरी रक्तशुद्धी करते, त्यामुळे युरिक ॲसिडचे प्रमाण कमी होते आणि त्यामुळे होणारे त्राससुद्धा कमी होतात. किडनीचे आरोग्य सुधारते. मित्रांनो, या औषधामुळे किडनीचे आरोग्य सुधारते आणि मुतखडा असल्यास त्याचा त्रास कमी होतो. त्यामुळे किडनीचे आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर हे औषध नक्की घ्यायला पाहिजे. त्वचा आणि केस चांगले राहतात. मित्रांनो, या औषधाचे सेवन केल्याने त्वचा आणि केस चांगले राहतात. केसांची वाढ चांगली होते. शरीराची उष्णता कमी झाल्यामुळे केस गळत नाहीत, कोंडा होत नाही, त्वचा कोरडी राहत नाही, तसेच डाग कमी होऊन त्वचा नितळ आणि तजेलदार होते. प्रतिकारशक्ती वाढते. मित्रांनो, ज्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी असून सतत आजारी पडतात त्यांनी हे औषध नियमित खाल्ल्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते, कोणतेही किरकोळ आजार होणार नाहीत, शिवाय कोणत्याही ॲलर्जीचा त्रास होणार नाही. त्यामुळे हे औषध नियमित घ्यायला काहीच हरकत नाही. हृदयाचे आरोग्य चांगले राहते. मित्रांनो, या औषधामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. यातील विशेष घटक जसे की शतावरी आणि ज्येष्ठमध हे हृदयाच्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. हे घटक ताणतणाव कमी करतात आणि त्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. तर मित्रांनो, हे औषध बनवायला अत्यंत सोपे आणि याचे घटक कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात मिळतात. त्यामुळे हे औषध नक्की वापरा आणि आपल्याला असणाऱ्या विविध आरोग्य समस्या बऱ्या करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.